श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्वा गणपती व्रताबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे व्रत कसे करावे, या व्रताचे महत्त्व काय आहे, आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण करण्यासाठी हे व्रत केले जाते आणि वर्षातून फक्त एकदाच श्रावण महिन्यामध्ये हे व्रत येत असते. गणपती बाप्पा जे आहेत तर ते सुखकर्ता आहेत, ते आपल्या आयुष्यामध्ये सुख घेऊन येतात आणि ते दुःखहर्ता आहेत. आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, अडचणी आहेत, संकटे, विघ्ने तर ही सर्व गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होत असतात. आपण कोणत्याही धार्मिक विधीची किंवा कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेनेच करत असतो. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपण त्यांची पूजा केल्याने, उपासना केल्याने लवकर प्रसन्न होत असतात आणि ते कधीही आपल्या भक्तांना निराश करत नाहीत. जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करतो त्याला त्याचे फळ बाप्पा हे देतच असतात. आता श्रावण महिना जो आहे तर तो व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. एकदा का श्रावण सुरू झाला की व्रतवैकल्यांना सुरुवात होते आणि यानंतर गणपतीच्या आगमनाची सुद्धा प्रत्येकाला आतुरता जी आहे तर ती लागलेली असते. वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची एक प्राचीन परंपरा आहे. परंतु श्रावणातील विनायक चतुर्थी जी आहे तर ती अत्यंत खास मानली जाते, कारण या दिवशी दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते केले जाते. आता बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक असते ती म्हणजे विनायक चतुर्थी आणि एक असते ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. ज्याप्रमाणे आपण संकष्टी चतुर्थीच्या व्रताला जर सुरुवात करायची असेल तर हे व्रत अंगारकीपासून सुरू करतो, त्याप्रमाणेच दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते श्रावण विनायक चतुर्थीपासून सुरू केले जाते. आता हे जे व्रत आहे तर याची पूजा कशी करावी तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता हे जे व्रत आहे तर ते किती वर्षे करावे तर दोन वर्ष, तीन वर्षे किंवा तुम्ही पाच वर्षे करू शकता. श्रावण शुक्ल चतुर्थीला या व्रताला सुरुवात करून पुढील सहा महिने आपल्याला प्रत्येक शुक्ल चतुर्थीला हे व्रत करायचं आहे. प्रत्येक विनायक चतुर्थी जी असणार आहे म्हणजे प्रत्येक महिन्याची, तर आपल्याला सहा महिने काय करायचं आहे, या दिवशी या व्रताची आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर माघ शुक्ल चतुर्थीला म्हणजे माघ महिन्यातील जी काही विनायक चतुर्थी असणार आहे तर या व्रताचं आपल्याला या दिवशी उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजा कशी करावी तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करायचं आहे. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करणार आहोत तर बघा, कोणतीही पूजा करताना आपण अगोदर बाप्पांची पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याला देवपूजा करताना अगोदर बाप्पांची पूजा करायची आहे. परंतु ती कशी करायची तर एक कलश घ्यायचा, कलश हा तांब्याचाच असावा.
तर तो तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. यानंतर एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा कलश ठेवायचा आहे. या कलशाला आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तसेच आपल्याला खालून वरच्या दिशेने पाच रेषा ज्या आहेत तर त्यासुद्धा या तांब्यावरती ओढायच्या आहेत. आता हे सर्व आपल्याला अष्टगंधाने करायचं आहे किंवा तुम्ही कुंकवाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. यानंतर या कलशावरती आपल्याला पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि या कलशामध्ये जे आपण पाणी ओतलेलं आहे तर त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि एक नाणं जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर या कलशावरती आपल्याला एक तामण जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे तर या तामणामध्ये आपल्याला दुर्वा ठेवायच्या आहेत. आता किती या दुर्वा ठेवायच्या तर तुम्ही तुम्हाला जर जास्त अवेलेबल झाल्या तर तुम्ही संपूर्ण तामणामध्ये ठेवल्या तरी चालतील. तुमच्याकडे जेवढ्या जेवढ्या दुर्वा असतील, जेवढ्या दुर्वा तुम्हाला मिळतील तर तेवढ्या दुर्वा तुम्हाला या तामणामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे तर या दुर्वांवरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आता ही मूर्ती ठेवण्या अगोदर आपल्याला ही मूर्ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. तिला आपल्याला सर्वप्रथम अकरा वेळेला पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर अकरा वेळेला पंचामृताने आणि त्यानंतर अकरा वेळेला पुन्हा पाण्याने अभिषेक करून ही मूर्ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून आपल्याला ठेवायची आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः किंवा गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. यानंतर या मूर्तीला हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. यानंतर आवर्जून दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि जास्वंदीचं फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला पत्री अर्पण करायचे आहेत. आता जेव्हा आपण दुर्वा अर्पण करणार आहोत तर या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही एकवीस दुर्वा अर्पण करू शकता किंवा विषम संख्येमध्ये म्हणजे तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वा अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. आणि आपण जेव्हा पत्री अर्पण करतो तर त्यामध्ये सुद्धा आगाडा, शमी तसेच दुर्वासुद्धा येतात. तर पुन्हा एकदा पत्रींसोबत आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या आहेत, परंतु यावेळेला आपल्याला सहा दुर्वा अर्पण करायच्या आहेत. एर एरवी काय करायचं आहे तर ह्या सहा दुर्वा अर्पण करायच्या, परंतु ही चतुर्थी जेव्हा कधी रविवारी येते तर तेव्हा मात्र आपल्याला या पत्रीमध्ये एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. बघा इथे कन्फ्युजन होऊ शकतं. अगोदर बाप्पांची पूजा करताना आपल्याला बाप्पांना विषम संख्येमध्ये किंवा एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि जेव्हा आपण बाप्पांना पूजा करतानाच जेव्हा आपण पत्री अर्पण करतो तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला सहा दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पत्री अर्पण केल्यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये काय असावे तर अठरा मोदक. बघा अठरा मोदक आपल्याला करायचे आहेत, मोदकच आपल्याला नैवेद्यासाठी घ्यायचे आहेत. यानंतर आरती करायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातु त्व प्रसादाधिभानन. तर असा हा मंत्र आहे. स्क्रीनवरती मी हा मंत्र देत आहे. तर हा मंत्र म्हणून आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे, आपली अडचणी जी आहे तर ती सांगायची आहे.
आता आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करू शकता किंवा दुर्वांचा हार जरी अर्पण केला तरी चालेल. दुर्वा अर्पण केल्या तर त्या त्यांच्या मस्तकावरती आपल्याला अर्पण करायच्या आहेत. चरणावरती आपण इतर वेळेला अर्पण करतो, परंतु हे व्रत करताना चरणावरती दुर्वा अर्पण करायच्या नाहीत. हे जे व्रत आहे तर ते दुर्वांशिवाय अपूर्ण मानलं जातं, कारण बघा नावामध्येच आहे दुर्वा गणपती व्रत. या व्रतामध्ये प्रामुख्याने आपल्याला लागतात त्या म्हणजे दुर्वा, त्यामुळे दुर्वा ह्या असायलाच हव्यात. दुर्वांना संस्कृतमध्ये अमृता, अनंता, गौरी, महोषधी तसेच शतपर्वा, भार्गवी म्हणून ओळखले जाते. असे म्हणतात की समुद्रमंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तर तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये ओढाताण झाली. त्यामध्ये जे थेंब पृथ्वीवरती सांडले तर त्यातून दुर्वा वनस्पती उत्पन्न झाली आणि म्हणूनच दुर्वा ज्या आहेत तर त्या अमृता समान आहेत. आपण जेव्हा दुर्वा अर्पण करतो तर तेव्हा सुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा आहे, श्री गणेशाय नमः दुर्वा कुराण समर्पयामी. श्री गणेशाय नमः दुर्वा कुराण समर्पयामी. तर असं म्हणत या दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आता ज्यांना कोणाला हे व्रत करायचं आहे तर हे व्रत जे आहे तर ते तुम्ही श्रावण महिन्यातील चतुर्थीपासून सुरू करू शकता, पुढचे सहा महिने करू शकता आणि त्यानंतर व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. उद्यापन करताना आपल्याला काय करायचं आहे तर अशीच आपल्याला पूजा करायची आहे आणि यानंतर तुपात तळलेले आपल्याला अठरा मोदक जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि या अठरा मोदकांचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. यानंतर सहा मोदक बाप्पांपुढे आपल्याला ठेवायचे आहेत, सहा मोदक इतरांना खायला द्यायचे आहेत आणि सहा मोदक जे आहेत तर जो कोणी व्यक्ती व्रत करतो तर त्याने हे स्वतः खायचे आहेत. मनोकामना पूर्तीसाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. या व्रतामध्ये आपल्याला गणपती बाप्पांना सहा नमस्कार सुद्धा घालायचे आहेत आणि सहा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा आवर्जून घालायच्या आहेत. तसेच संकष्टी चतुर्थीप्रमाणेच आपल्याला या व्रताचा सुद्धा उपवास करायचा आहे. ज्यांना कोणाला हे व्रत करणे शक्य नाही तर त्यांनी निदान गणपती बाप्पांना या दिवशी एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. एकवीस शक्य नसेल तर एक, तीन, पाच तर अशा विषम संख्येमध्ये दुर्वा अर्पण केल्या तरीसुद्धा बाप्पा प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील.